शिडी भरून दिसल तुम्हाला.
इथे आहे का?
हां, ते इथं होता, इथून तिथं गेला. पॅक आहे शिडी.
जास्त आहे.
नाही, हल्ले तरी नाही काही इकडे तिकडे होणार. पॅक आहे एकदम. हां.
मोठा आहे का?
हा, मोठाच आहे थोडासा, म्हणजे हातभर तरी असेल माझ्या अंदाजे.
तेव्हा इथं बसले का? घोरपडीच पिल्लू आहे बारीक. काय करायचं?
आवाज करते एवढं ते.
हां, दिसले का तुम्हाला?
नाही ना.
ते का?
हां? नाही नाही.
आहे का तिथे?
मोठी हो चांगली.
हे काय पिल्लू आहे ती.
निकिता.
नाव काय तुमचं?
राणा ते.
हा?
राणा ते, राणा.
पूर्ण नाव सांगा.
निलेश राणा ते.
या ठिकाणी आलो आपण निलेश राणते यांच्या वस्तीवरती आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल केला होता की त्यांच्या राहत्या घरामध्ये त्यांनी सांगितलं की साप आहे, परंतु इथे साप नाही आहे, तर घोरपडीचं छोटंसं पिल्लू आहे, याला Monitor Lizard असं म्हणतात. आणि त्यांना असं वाटलं होतं की साप असावा शेपटीवरनं, परंतु या ठिकाणी ते Monitor Lizard. आणि हा जो घोरपडीचा छोटा प्रकार आहे हे शिकारीसाठी मात्र कधी कधी घरामध्ये येऊ शकतात. इथे समोर तुम्हाला दिसतंय इथे. आणि शिकारीसाठी अशा प्रकारचे कधी कधी घोरपडी येऊ शकतं घरामध्ये. ते जर तुम्ही पाहिलं चेहरा तर बऱ्यापैकी मोठा चेहरा आहे आणि सापासारखी कधी कधी घोरपड फुसकारते आणि अशी फुसकारली तर ते असं वाटतं की साप आहे की काय, परंतु ही घोरपड आहे, छोटंसं पिल्लू आहे, त्याची शेपटी दिसते. आणि कोणताही प्राणी हातामध्ये घेतल्यानंतर ते अशी विष्ठा करतात, त्यांना सोडून देण्यासाठी केलेली आळी असते. आणि घोरपडीची ग्रीप ही मजबूत असते. समोर तुम्हाला दिसते डोळे, नाकपुड्या, त्याच्या पंजाचा भाग दिसतोय तुम्हाला, हे पंजे आहेत, हे खालचे पाय आहेत, शेपटी आहे. आणि पिल्ला असल्यानंतर त्याच्या अंगावर अशा प्रकारचं डिझाईन तुम्हाला दिसतंय. आणि बरोबर डोळ्यांच्या मागे जो भाग दिसतोय तुम्हाला ते त्याचे कानाकडचा भाग आहे. आणि अशा प्रकारच्या घोरपडी कधी कधी राहत्या घरामध्ये देखील येऊ शकतात. याचा उपद्रव काही नाही आपल्याला. तर कधी कधी उंदरांची, छोट्या पक्ष्यांची अंडी वगैरे खाण्यासाठी अशा प्रकारचे घोरपडी येऊ शकतात. आणि घराची रचना पाहिली तर इथं विटांचं घर आहे आणि विटांचं घर असल्यामुळे या ठिकाणी शिकारीसाठी येऊन बसली होती. आणि ग्रीप चांगली मिळते त्यांना भिंतीवरती, त्याची पकड मजबूत असते. समोर आपण इथं पाहिलं तर असं आपण जर भिंतीवरती घेतलं तर त्याची ग्रीप भरपूर चांगली मोठी असते आणि त्याच्यावरनं ती जाऊ शकते. म्हणून कधी कधी राहत्या घरामध्ये अशा प्रकारचे घोरपडी येऊ शकतात. मात्र घोरपडीचा चावा घेतला तर बऱ्यापैकी ती चावू शकते, ब्लेडसारखं कापलं जातं तेवढं अंग, परंतु आपण जर सुरक्षितपणे ताब्यात घेतलं तर मात्र काय ते काही करत नाही. त्याला आपण सुरक्षित घेतले ताब्यात, नंतर आपण व्यवस्थितपणे त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून. नेहमीसारखं एक असं किट वापरले, त्या किटचा वापर करून आपण त्याला घेऊ सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
बस बोल.
रात्री आम्हाला मी निलेश रणाते, मालुंजकर वस्तीत राऊतमाळ्यामध्ये राहणार आहे. रात्री आम्हाला एक शेपटीसारखा प्रकार असा घराच्या पत्र्यापाशी दिसला. तर त्यानंतर आम्ही सकाळी गिरी सरांना फोन केला. तर गिरी सरांनी येऊन इथं पाहणी केल्यानंतर त्यांना असं दिसलं, आम्ही त्यांना साप आहे असं बोललो होतो, पण पाहणी केल्यानंतर त्यांनी असं दिसलं की त्यांना घोरपड आहे तिथं आणि त्यांनी ती एकदम व्यवस्थितरित्या पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडायला आता ते चाललेले आहे.
ठीक, thank you. आपण नेहमीसारखे किट वापरले, त्या किटचा वापर करून आपण सापांना सुरक्षित ताब्यात घेतोय. आज मात्र आपल्याला घोरपडीला ताब्यामध्ये घ्यावं लागतंय, त्याला आपण सुरक्षित घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये सोडून देऊ.
तो अब तुम मेरे साथ शेयर कर सकती हो, ठीक है?
निलेश रणाते, मालुसकर मला घुलेवाडी यांच्या राहत्या घरामध्ये आपल्याला जे छोटं घोरपडीचं पिल्लू सापडलं होतं, या पिलाला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.